नमस्कार, मी संपदा गडा काळे. आपल्या अक्षरधन समूहातील लेखक श्रीयुत दिलीप लिमये यांच्या विसर या कथेचं अभिवाचन मी करणार आहे. विसर. गोष्ट तशी खूप जुनी आहे ही. एका अरण्यात एक तरुण वनवासी लेक नदीवर घडा घेऊन पाण्याला येई. तिचं नाव मोठं गोड, वनजा. झाडाच्या खाली पसरलेल्या कातळावर बसून राही. डोहाच्या तळाशी असलेल्या कुणाशी तरी गप्पा गोष्टी करीत बसे. कधी हसे, कधी आसू पुसे, कधी उंजळीत पाणी घेई, पाण्यात सोडून देई. जवळच्या पर्णकुटीत तप आचरणारा संन्यासी बुवा नेमका याच प्रहरी स्नानास येई. या लेकीचे सगळे वेडेचाळे पाही आणि न बोलता निघून जाई. एवढ्या दाट अरण्यात माणसांची वानवाच होती. ही दोघेच माणसे. मग या दोघांनी एकमेकांचा अंदाज घेतला, ओळख झाली, क्वचित एकमेकांशी बोलणं होऊ लागलं. एके सकाळी धीर करून बुवा विचारू लागले, बाळे एक विचारू? बाबा विचारा की. इश्य, तू सकाळी पाण्यात कुणाशी बोलत असतेस ग? कधी हसतेस खुदकन, कधी आसवं ठिबकतात ग पाण्यात. कोण आहे ग? अगो बाई, तो होय, तो तर माझा सखा आहे. मी हाक घातली ना की मला भेटतो. त्याच्या केसाला गोड सावळ्या वेलींचा मुकुट आहे हो विणलेला, आणि त्यात मोराचं देखणं पीस आहे खवलेलं. हल्ली मी रानात एकलीच हिंडत असते, पोटाला काही बाई शोधत असते. परवा हा माझ्यासाठी द्रोणात करवंद घेऊन आला गोळा करून. हल्ली तो कायम माझ्या संगेच असतो. मी दिवसभर वणवण फिरते, हा माझ्या संगे. मी थकून कधी रुखाच्या बुंद्यावर डोई ठेवून निजले तर डोळा लागतो हो. मग हा माझ्या शेजारी बसतो पावरी वाजवत, कधी गोष्टी करीत असतो. त्याच्या मनातलं सगळं मला सांगतो. मीही त्याच्या संगे काही बाई बोलत असते. मला त्याचं नाव नाही ठाऊक, पण मी त्याला हाक मारताना म्हणते, ए सख्या, सख्या रे, ए दुपार झाली, मला भूक लागली रे. मग तो रान पालथं घालतो, गोळा करून आणलेली फळं रानमेवा मला पोटाला देतो आणि माझी भूक भागवतो. स्वामी, तो माझा सखा आहे, तर मग सख्या अशी हाक मारणं यात काही वावगं नाही ना हो? रानात वाढलेल्या भोळ्या लेकीच्या बोलांनी संन्यासी गहिवरला. ज्याच्या एका कटाक्षानं जगण्याचं सोनं व्हावं हे मनी धरून मी तप करतोय, तो हिला सांभाळतोय आणि मी तळमळत त्याच्या वाटेकडे डोळ्यात प्राण गोळा केलेत. मागल्या जन्मी काय पापं करून ठेवलीत मी. संन्यासानं डोळे कोरडे केले. तिला म्हणाला, माई, तू फार मोठी आहेस, तुला माझा दंडवत. असे काही दिवस गेले. वनजा रोज पाण्याकाठी बसे आणि साधू तिचे भाग्य पाहून झुरे. अशराफ भाग्यवान वनजेशी बोलून विषय काढायचे धाडस होईना त्याचे. एकदा मात्र तो तिला मनातलं सांगू लागला, लेकी ग, तुझा सखा थोर माणूस आहे, त्याच्यापाशी एकदा माझा विषय काढ ना. इतकी वर्ष त्याला आळवतोय पण तो काही माझ्यावर नजर टाकेना. त्याला विचार, माझ्या पापपुण्याचा उतारा एकदा वाच बाबा. मागल्या जन्मी काय गुन्हा केला असा की मला वाट सापडेना, गती मिळेना, एकदा सांग तरी, एवढं विचार बाई. वनजा भोळी म्हणाली, स्वामी महाराज विचारते की अगदी नक्की, पुन्हा भेटला की लगोलग विचारते. चार दिवसांनी वनजा स्वामीजींच्या कुटीजवळ आली. त्यांना साथ घातली. ऐकावं स्वामीजी, सख्याला विचारलं. काय म्हणाले महाराज? हसले जरासे. म्हणाले, बाई, कुणाचा काय अपराध, कुणाचं काय पुण्याचं काम, मी नाही ध्यानी ठेवत गडे. अगं सगळीच माझी माणसं, कुणाकुणाचं आठवत बसू. जो जन्माला येतो तो सग येतानाच विचार घेऊन येतो नव्हे. सगळी जिंदगी दुसऱ्याच्या वागण्याचा उगाळा करण्यात आला दिवस दवडतो. ज्याचा त्यानं रोजच्या रोज आपल्या स्वतःच्या कर्माचा उगाळा करावा, दुसऱ्याचा उगाळा करण्यात कशापायी रंगावं. मला बाई काही तर काही उलगडलं नाही सख्याचं हे गुंत्याचं बोलणं. मी आपली त्याची पावरीच ऐकत बसले. डोळा कधी लागला काही समजलंच नाही. बुवांनी तिची पावलं आसवांनी क्षाळायला हा डोळी पायावर ठेवली खरी. वनजा मनात म्हणाली, कसलं बाई हे विपरीत वागणं. वनजाला बुवांचं वागणं नवं होतं. ती तिथं रेंगाळली नाही. तिला माणसांचा सहवास नव्हता. पायवाट धरून ती चालू लागली. रानात जाई फुलली होती. फुलांचा वास वाऱ्यात भरून राहिला होता. मधमाशांना अवतण गेलं होतं. सख्यासाठी हार गुंफावा, गजरे करावेत असं तिला फार वाटत होतं. द्रोण भरभरून फुलं वेचायला म्हणून ती राजजाईच्या जाळीत शिरणार, तोच तिला दिसलं की सखा तिची वाट पाहत आधीच उभा आहे, ओंजळभर फुलं घेऊन. धन्यवाद.